आज आपण अशा संख्येचा वर्ग करणार आहे ज्या संख्येमध्ये एक हा अंक आपल्याला पाहायला मिळतो. अशा संख्येचा वर्ग स्पर्धा परीक्षेमध्ये करायचा असेल तर फास्ट ट्रिक यापेक्षा दुसरी कोणतीच नसणार आहे. लक्ष देऊन बघ. अकरा या संख्येचा वर्ग करायचा आहे. सुरुवातीला दिलेल्या संख्येमध्ये दोन वेळेस एक अंक आलेला आहे, त्यामुळे उजळणीमध्ये एक आणि दोन. त्यानंतर आता उतरत्या क्रमाने संख्या आली, दोन नंतर उतरत्या क्रमाने एक संख्या येते म्हणजेच एकशे एकवीस हा अकरा या संख्येचा वर्ग होतो. तसंच एकशे अकरा या संख्येचा वर्ग करताना तुला अंक पाहायचे आहेत, एक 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 हे तीन वेळा अंक आल्यामुळे उजळणीमध्ये एक दोन तीन असं लिही. त्यानंतर आता उतरत्या क्रमाने मान, तीन नंतर येतं दोन, नंतर येतं एक, म्हणजे उतरता क्रम मांडला की बारा हजार तीनशे एकवीस हे तुला एकशे अकरा या संख्येचा वर्ग मिळतो. त्यानंतर एक हजार एकशे अकरा या संख्येचा वर्ग करताना दिलेले अंक चार आहेत, त्यामुळे एक दोन तीन चार असे अंक लिही. आता तुला उतरत्या क्रमाने ते अंक लिहायचे, चार नंतर येतं तीन दोन आणि एक, म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो तुला या ठिकाणी एक दोन तीन चार तीन दोन एक म्हणजे हे जी एवढी मोठी संख्या दिसते ना, हे तुला एक हजार एकशे अकरा या संख्येचा वर्ग येतो अगदी सोप्या ट्रिकने. आता सगळी उत्तर का मीच काढणार का? या प्रश्नाचं उत्तर तू काढ आणि कमेंटमध्ये सांग.